दिसते का?
चालू आहे, हा.
मी नाही दिसत ना?
हं?
मी नाही दिसत ना?
तुम्ही का असं कॅमेरा असंच ना, सगळं दिसतं. दाखवू का तुम्हाला?
नको, मी याच्यात पाहतो राहू.
तुम्ही बघा, लोकांना बघायचं असेल तर. लय साऊंड येतोय.
कसला आवाज येतो?
कसला आवाज येतोय?
हम्म?
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हाय हाय राजू भाऊ, श्री स्वामी समर्थ. सकाळी तुमची लाईव्ह बघितले, मंदिर दाखवत होते. मस्त बोलतात राजू भाऊ तुम्ही. आणि तुम्ही म्हणत होत्या बोलायची प्रॅक्टिस नाही, मस्त बोलतात. श्री स्वामी समर्थ. लाईक केले, धन्यवाद. धन्यवाद राजू भाऊ. अशाच लाईव्ह घेत राहा, मस्त लाईव्ह होते सकाळची.
ए, इकडे या.
जाते आणि केस केस देते.
नमस्कार.
मी आलो ताई. ओ अनिल भाऊ आले, धन्यवाद अनिल दादा.
मुली बऱ्या आहेत का?
श्री स्वामी समर्थ. मुली का
अजय मामा आले तुझ्या.
ह्या काय मुली आल्यात, लाईक केले, धन्यवाद.
अजय मामा.
सर्वांना मनापासून नमस्कार. सर्वांना नमस्कार घालताय राजू भाऊ आपले. श्री स्वामी समर्थ ताई दाजी, श्री स्वामी समर्थ दादा तुम्हालाही. बा बा राजू मामा बोलतोय, राजू मामा बोलते, राजू मामा नमस्कार कर.
बोल राजू मामा नमस्कार.
नमस्कार.
नेहाताई हाय.
हाय नेहाताई, श्री स्वामी समर्थ.
राकेश दादा म्हणतात अश्विनी ताई नमस्कार.
नमस्कार राकेश दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
सुषमाताई म्हणतात नमस्कार ताई.
सुषमाताई नमस्कार. सुषमाताई का दादा आहे, नमस्कार.
राकेश दादा म्हणतात युट्यूब किंग राजू दादा नमस्कार.
युट्यूब नमस्कार म्हणताय राजू दादा तुम्हाला. नमस्कार सर्वांना, सर्वांना नमस्कार घालताय आपल्या सुषमाताई.
सुषमाताई सर्वांना नमस्कार करत आहेत.
दाजीने आज काय काय खाल्ली भाजी?
काय खाली भाजी?
आज वालाची भाजी खाल्लेली आहे दाजींनी.
राजू दादा म्हणतात राकेश दादा अनिल दादा नमस्कार.
नमस्कार घालत आहे तुम्हाला आपले आणि राजू भाऊ.
सुषमाताई म्हणतात झालं का जेवण ताई भाऊ?
हो, जेवण झालंय. सुषमाताई नमस्कार. वरती काय ए मागू. अनिल भाऊ
आहे ग?
राकेश दादा म्हणतात निलेश परब भाऊ नमस्कार.
रबर कुठं आहे? आई, रबर कुठं आहे?
आपल्या सुषमाताई म्हणतात अनिल भाऊ नमस्कार.
रबल तिथेच आहे बघ.
राजू दादा म्हणतात सुषमाताई नमस्कार. अनिल दादा म्हणतात नेहाताई नमस्कार.
नमस्कार घालते आपले अनिल भाऊ, नेहाताई तुम्हाला नमस्कार. राजू भाऊ आज हो का आई?
राजू दादा म्हणतात आई लाईव्ह पाहत आहेत. आई नमस्कार.
नमस्कार आई, श्री स्वामी समर्थ. आई आलोय आम्ही इकडे कर्नाटकला आलो आहे. तब्येतीची काळजी घ्या. कसं काय तब्येत आहे तुमची आई?
आपल्या सुषमाताई म्हणतात नमस्कार भावांनो. अजित पाटील दादा कुठून आहात आपण? हाय.
अजित दादा कुठं आहात तुम्ही? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आई, आई,
सुषमाताई म्हणतात नमस्कार आजी.
आई, मला वेणी बांधून आई, आई, मला वेणी बांधून
सुषमाताई नमस्कार घालत आहे तुम्हाला.
SS Indian nice comedy video.
बांध बांध.
धन्यवाद दादा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद धन्यवाद.
राजू दादा बोलतात आई बोलते बाळा ये भेळ खायला. हो हो.
हो खात आई, गावाला होतो भरपूर वेळ खाल्ली.
सत्यम खेडकर भाऊ म्हणतात खूप भारी दिसता तुम्ही. धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा. श्री स्वामी समर्थ.
गजानन दादा म्हणतात जय जिजाऊ, जय
रोजच बारी
रोजच
शिवराय, जय शंभूराजे.
जय जय जिजाऊ, जय शंभूराजे, श्री स्वामी समर्थ.
जे कोणी चॅनलला नवीन असेल तर लाईक
तुम्ही म्हणू नका,
माझ्याचे कॉमेंट्स नाही दिसत आहे, कॉमेंट्स नाही दिसत,
करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
तुम्ही तुम्ही म्हणू नका, रोजच दिसते छान.
पहिलेच कॉमेंट्स.
सर नको नको.
आई, सांग ना ग त्या.
आपले राकेश दादा म्हणतात अनिल भाऊ नमस्कार. अजित दादा म्हणतात काय करता? काही नाही बसलो आहोत.
काय बसलो आहोत.
राजू दादा म्हणतात बाय बाय.
बाय राजू दादा, बाय. श्री स्वामी समर्थ.
अनिल दादा म्हणतात राकेश दादा नमस्कार.
बाय राजू मामा.
राकेश दादा म्हणतात तुमचे बारामतीचे व्हिडिओ खूप छान होते. धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
अनिल दादा म्हणतात अजित दादा नमस्कार.
आई, बारामतीला व्हिडिओ मस्तच करते.
सुषमाताई म्हणतात आमचे पण व्हिडिओ पहा, कॉमेंट्स करा सर्वांनी. हो हो.
हो सुषमा
हो.
नितेश परब दादांचं पण चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा.
चॅनल आहे, त्यांचे कॉमेडी कॉमेडी व्हिडिओ असतात त्यांचेही चॅनल बघा, खूप छान असतं त्यांचेही.
आई, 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 कालच्या हळूहळू कर ना ग.
अजित दादा म्हणतात दावडी डोंबिवलीवरून आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा. भरपूर लांबून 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 बघतात, असंच सपोर्ट करत राहा.
आई, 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 कालच्या हळूहळू कर.
अनवर पटेल काय म्हणतात जबरदस्ती मॅडम करता उसका इलाज बताइए, क्या बोल रहे हैं समझ में नहीं आ रहा है. सुषमाताई म्हणतात लाईक डन.
कॉमेंट्स.
धन्यवाद धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई.
अशोक दादा हाय.
हाय अशोक.
गजानन दादा म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद.
काय आहे?
धन्यवाद दादा.
काय
श्री स्वामी समर्थ. असाच सपोर्ट करत राहा अशोक दादा. खूप भारी.
काय डॅडू?
राकेश दादा म्हणतात बाय सर्वांना बाय करत आहेत.
आई, आई, कालच्या आई, कालच्या हळूहळू कर.
बाय बाय बाय. Shri Swami.
अनिल दादा म्हणत आहेत सत्यम दादा, गजानन दादा नमस्कार.
छोटे बघून आणते का एक पाहुणे केसून दुसरा ना.
सत्यम दादा खूप भारी दिसता. धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा. श्री स्वामी समर्थ.
आई, काय नाही होत, विचार आपल्या डॅडी.
अनिल भाऊ म्हणते अशोक दादा नमस्कार.
कधी कापायचं?
मित्रांनो, जे कोणी चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
थांब आणते तू.
छोटं का म्हणताय नवीन केस.
काका आले, काका आले.
काका आले, नमस्कार काका. काकाचे आज चालले पुण्याला, चालले काका आज.
आज भुर्र चालले पुण्याला.
<laughs> गुरु चालले, आम्ही आलोय काका.
काका काका लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. हो बाबू इकडे.
अनिल दादा म्हणतात बाय सर्व ताई दादा काळजी घ्या. ओके.
हो, नंतर तुम्ही काळजी घ्या अनिल दादा. तुम्हालाही बाय. श्री स्वामी समर्थ.
अनिल दादा म्हणतात काका नमस्कार.
काका तुम्हाला अनिल दादा नमस्कार घालत आहे.
अजित दादा म्हणतात बाय.
Bye bye.
Sunil Wable दादा म्हणतात हाय.
हाय हाय सुनील दादा, कुठून आहात तुम्ही? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
डॅडू, ह्यांचं नाव काय आहे?
काय
ह्यांचं
हो, कापायचे कापायचे.
बाय.
काका सर्वांना नमस्कार
हाय
उसको ही ज्यादा हे हो गया है.
म्हणत आहे.
हाय.
काका म्हणतात सर्वांना नमस्कार.
आई, इथं कोणीतरी बाई पाठवत.
हो, बाय पाठवून तू वाचलेत ना कॉमेंट्स.
सुनील दादा म्हणतात हो केले आहे, धन्यवाद धन्यवाद.
हाय. मराठी.
जेवण करायला हो चालू आहे जेवण.
डी दादा फालतूगिरी बंद वाटत असेल तर पाहू नका तुम्ही.
हो, कापायचे. हो, नक्की बघू नका.
तुम्हाला जबरदस्ती नाही दादा, फालतूगिरी असेल तर.
नाही हो, प्रत्येकाचा मोबाईल आहे, ज्याला जे आवडेल ते बघू शकतात. फालतूगिरी कुणी बघू नका.
अनिल दादा म्हणतात लग्नाचे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा काका.
तुमच्या
आपले अनिल दादा तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत.
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणत आहे काका तुम्हाला.
आई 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 काल.
काका आज नक्की साजरा करा. आज लाईव्ह वर का केक कापा वाटलंच तर आम्हीही येऊ.
पंकज दादा म्हणतात जय भीम ताई, जय भीम
आई
जय भीम, जय
दादा.
आई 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 नको.
शिवराय. झोपलाय दादा.
सुनील दादा म्हणतात बाय.
बाय सुनील दादा, बाय.
नाही ना, थांब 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 ना थांब.
श्री स्वामी समर्थ.
मराठी वन मॅन शो धन्यवाद.
सो धन्यवाद.
आई आई, काकांचा वाढदिवस काल होता, आज कशाला विश?
वकील भाऊ धन्यवाद.
अॅनिव्हर्सरी होती काल.
ए काकांना म्हणा हॅपी वेडिंग अॅनिव्हर्सरी. का
काका, हॅपी वेडिंग अॅनिव्हर्सरी.
काका
मिस you म्हणावा.
काका, मिस you.
काका काका कशी बोलता?
मुली मिस करत आहेत काका तुम्हाला.
काय काय काकाचं चॅनलचं नाव काय? काय
Marathi one man show काका.
यांच्या चॅनलला सपोर्ट करा.
त्यांच्या चॅनलला सपोर्ट करा.
काका? मुली आल्याच्या नंतर एकच चालू होतं, Marathi one man show, Marathi one man show, तेच चालू होतं फक्त.
मला इझी नाव येते तेव्हा वाचता.
बिझी.
सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा.
आणि प्ले.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो.
काका धन्यवाद. सपोर्ट करा.
काका, मेसेज सेंड करा ना thank you म्हणून.
<laughs> काका.
मयुरी मयुरी थोरात, हाय ताई, नमस्कार नमस्कार.
हाय हाय ताई, मयुरी ताई हाय, श्री स्वामी समर्थ.
या ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्याही चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. काका म्हणतात thank you बाळा.
म्हटलं तुझा आवाज नाही का मराठी?
Thank you.
Welcome.
Welcome.
Welcome. काका, आम्ही तुम्हाला सपोर्ट करतोय.
हो हो हो.
सपोर्ट करतो आम्ही, तुम्हाला सपोर्ट करतो, आम्हालाही सपोर्ट करा.
आम्हालाही सपोर्ट करा.
अनिल दादा म्हणतात,
काका, तुमच्या लाईव्ह मध्ये अनुष बोलत असतो का रोज? आम्ही बघतो अनुष बोलतोय तुमच्या लाईव्ह मध्ये रोज.
अनिल दादा म्हणतात ज्योतिताई नमस्कार नमस्कार.
ज्योतिताई, तुम्हाला नमस्कार घालत आहे आपले दादा.
मयुरीताई म्हणतात नमस्कार अनिल दादा, तुम्ही सबस्क्राईब करा.
नमस्कार अनिल दादा तुम्हाला. हो, सबस्क्राईब केलेला आहे ताई तुम्हाला आम्ही.
आणि तू किती हळूहळू.
काका म्हणतात हो, मराठी वन मॅन शो.
हो. मुलीला मस्त वाटतं ते नाव म्हणायला, मराठी वन मॅन शो.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मराठी वन मॅन शो किती सोपं नाव आहे तिथं.
हम्म.
ते इंग्लिश आहे, आम्हाला वाचता येतं.
आज भरपूर दिवसांनी दुपारची लाईव्ह घेतले मी. जे गावी होतो, गावावरून आल्याच्या नंतर काम चालूच होते.
अनिल दादा म्हणतात मी पण सब केले आहे.
सब म्हणजे काय?
ताईंना ना, आपल्या मयुरी ताईंना ना, मयुरी ताई.
मयुरी मयुरी थोरात ताई म्हणतात अश्विनी ताई तुम्ही मला ओळखलं का? हो ताई, ओळखलं तुम्हाला.
हो हो, ओळखले ओळखलं तुमचे आम्ही बघत राहतो व्हिडिओ.
सगळ्यांना ओळखतो सगळे.
लाईव्ह पण ह्याच ताईंची लाईव्ह बघितली तुला? लाईव्ह बघितलेली ताई तुमची.
माहितीये का वडापाव सगळं बनलं ते?
मी ओळखलं ताई, आम्ही पण ओळखलं आहे.
दादा, आम्ही पण ओळखलं. दादा तर सगळ्याच ताईंना ओळखतात, ताई दादांना, अनिल दादा.
हा हा का? सगळ्यांना ओळखता.
अनिल दादा फक्त आम्हालाच ओळखत नाही.
आणि फक्त तुम्ही आईला
दाजींना नाही ओळखत ते.
अनिल दादा फक्त दाजींनाच ओळखत नाही, बाकी सगळ्यांना ओळखतात नाही का अनिल दादा?
आई, आई, सगळ्यांना.
काय
हम्म?
आई,
ज्योतिताई मयुरीताई आहे.
तिथून नाही जात.
ज्योतिताई मयुरीताई ताई.
ते काय खाऊशी वाटतं तिला?
हो हो, समजा आम्हाला ज्योतिताईच मयुरीताई आहेत.
चॉकलेट, चॉकलेट. आई, थांब, मी तिच्या सोबत जाते चॉकलेट आणायला.
काय काय? कुठं कुठं? नको नको नको, आहे घरात लई.
ज्योतिताईच मयुरीताई आहेत. घरात आहे रे बाबू, घरात आहे बघ.
कोणी पैसे दिले?
नाही, मला मला जेल्ली चॉकलेट आहे मला.
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो,
हा, मी देते देते.
नाही, मला दोन पण जेली पाहिजे.
छान छान कॉमेंट्स करा. ए
देते.
असंच सपोर्ट करत राहा एकमेकांना.
ताई तुम्हाला दोन मुली आहे का? छान. हो हो ताई.
हो हो, दोन मुली आहे मला. ही आता थर्ड स्टँडर्डला गेले, ती फर्स्ट स्टँडर्डला आहे.
मी सांगते, मी थर्ड स्टँडर्डला गेले.
अनिल दादा म्हणतात दाजी आता जसे तुम्ही तसे आम्ही. हो का अनिल दादा?
हा, अनिल दादा पहिले अभ्यास नव्हते करीत, आता अभ्यास करावा लागत असं अनिल दादा. बरोबर ना अनिल दादा?
अनिल दादांनी आता अभ्यास केलाय दाजींचा.
पहिले व्हिडिओ बघायला सांगितलं तर असं म्हणायचे मी अभ्यास नाही करीत, मी लाईव्ह बघतो डायरेक्ट.
नको, मी कार्टून खोलले.
काका म्हणतात बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. काका धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. आणि काकांचा परतीचा प्रवास आज चालू होणार आहे, पुण्याला जाणार आहेत काका.
बारामती टू पुणे.
आई केव्हा जाणार आहे पुण्याला?
काका हॅपी जर्नी.
चालले चालले चालले. काका म्हणून हॅपी जर्नी बोल की काका.
हॅपी जर्नी काका.
व्हेरी हॅपी
मयुरी
हा,
म्हणून.
ताई काय म्हणतात, छान बोलते, तुझं नाव काय बेटा?
माझं नाव Anushka J Somoshi, in third standard studying. School name is Bethany English Medium School, Bajpe.
Anil दादा म्हणतात तुम्ही मुंबईत आले मला ओळखलं नाही ताई दाजी. नाही नाही अनिल दादा, असं काही नाही अनिल दादा.
तसे अनिल दादा थोडा प्रॉब्लेम झालेला गावाला, गावावरून आम्ही डायरेक्ट आता इकडेच आलेलो, मुंबईला सुद्धा नाही गेलो पुन्हा.
मुंबईला यायचं होतं दादा, पण काही प्रॉब्लेम असल्यामुळे नाही येता आलं.
आम्हाला म्हणजे भरपूर ठिकाणी जायचं होतं पुन्हा, पण आईच्या इकडे सुद्धा जाऊन आम्ही गेलो नाही कुठं. माझे बारका चुलता त्यांच्याकडे जायचे होते पण नाही गेलो, थोडे प्रॉब्लेम आले त्याच्या नाही जाता आलं आम्हाला कुठंच.
आई
मयुरी ताई म्हणतात
ओके बाय,
इधर हे,
लाईक डन, धन्यवाद
धन्यवाद ताई.
आई हे पण बा
ताई.
नको रे बाय, स्कूलला लागेल, स्कूलला जाते.
पाहून
बाय चल.
अनिल दादा म्हणतात रिया बाळ खुशी बाळ झोपले आहेत का ज्योतिताई?
ज्योतिताई तुमचं बाळा झोपले आहे का? ए
Thank you Anushka. ए काकांना काकांसंग बोला आराध्या.
हॅलो, नमस्कार.
नमस्कार काका.
नमस्कार काका. मराठी वन मॅन शो काका.
हो आहे दादा बोलतात.
मराठी वन मॅन शो काका.
शिवम दादा म्हणतात ताई नमस्कार, झाले का सर्व फिरून आणि हॉस्पिटलला कोण होतं ऍडमिट? ताईंचे वडील होते.
माझे वडील होते, परत 8 दिवसांनी जायचं आहे.
आई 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 आई
म्हणजे मला नाही, त्यांना 2-3 दिवस ऍडमिट केले होते, आता परत 8-10 दिवसांनी बोलवलं आहे.
आई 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 मराठी वन मॅन
मयुरी ताई म्हणतात अनुष्का कोहली. हो, अनुष्का कोहली. विराट कोहलीच्या मुलीचं नाव आहे अनुष्का कोहली.
नाही, ती अनुष्का कोहली नाही, अनुष्का सोमोशी आहे.
काका म्हणतात लाईक डन केलं.
धन्यवाद.
धन्यवाद.
दादा.
धन्यवाद काका.
थोडस लावते.
शिवम दादा म्हणतात छोटी ताई फार सुंदर आहे, बोलते पण खूप छान.
हो.
Thank you म्हण
Thank you.
Shivam मामा.
शिवन मामा.
हे कर ग. बाप्पाचं गण लावू.
शिवम दादा म्हणतात 7 नंबर लाईक डन केलं.
पुसलं का?
धन्यवाद दादा, धन्यवाद.
दादा. धन्यवाद धन्यवाद.
नाही,
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आई,
अनिल दादा म्हणतात माझी वरची कॉमेंट्स वाचा.
काय करायचं तुला? बघा त्याच्यामध्ये.
रिया बाळ, खुशी बाळ झोपले आहेत का, ही कॉमेंट्स आली. त्याच्यानंतर वरची कॉमेंट्स आली, तुम्ही मुंबईत आले मला ओळखलं नाही दाजी. याच्या पलीकडे दुसरी कॉमेंट नाही आली दादा.
आणि या कॉमेंट्स वाचले दादा तुमच्या.
मला लावा की
तो नाही ग, ब्लॅक कलरचा म्हटले मी.
सारखं नाही लावून तो. शिवम दादा म्हणतात welcome बेटा. Welcome म्हणत आहेत आपले शिवम दादा.
Thank you. सगळं सुकलंय.
दे नेऊ परत तू.
मयुरी ताई म्हणतात बाय ताई दादा, या माझ्या लाईव्हला 3 वाजता. ओके ताई.
नको, नको, दुसरे दुसरे.
ज्योती ताई, मयुरी ताई, हो येतो 3 वाजता लाईव्हला.
नक्की नक्की येतो.
आणि छोटा लाव पण डार्क लाव.
एवढा मोठा लावला.
छोटच आहे ना, बघ पुढे मोठं लावून बघू बाबू. तो आला पण मोठा छोटाच लाव. नाही, आता नको हे करू.
चला तर मग बाय सर्वांना.
खालचे कमेंट्स वाचले का? बाय ताई दादा या. हो हो, नक्की नक्की येऊ.
अनिल दादा ओके बाय. सर्व ताई दादा दाजी काळजी घ्या. ओके अनिल दादा.
हो हो तुम्ही काळजी घ्या, सर्वांनी काळजी घ्या एकमेकांची.
दादा मला आतमध्ये जाऊन नाही.
देतो दारू पण कर. चालतंय तर मग सर्वांना
आई,
मग जा की.
दादा नाही.
काय पाहिजे नाही?
शिवम दादा म्हणतात का बरं, मी तर आत्ताच आलो की दादा.
हो बोला, चालू आहे लाईव्ह.
बोला बोला शिवम दादा बोला. मित्रांनो, जे कोणी चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे.
आणि व्हिडिओ नक्की जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात आपले. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
मला त्याची एक चॉकलेट ती एक.
हा, देते, थांब जरा.
शिवम दादा म्हणतात आमच्या ताईचा आवाज खूप गोड आहे. हो का दादा, धन्यवाद.
धन्यवाद दादा.
तर लगेच डबल बांधायच्या आधीच लावून टाक.
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
नक्कीच जाऊन बघ.
सेम तब्बू सारखे दिसता. कशाला दादा,
खोटी प्रशंसा करता.
कशाला खोटी प्रशंसा करता दादा?
हो.
आम्ही सामान्य माणूस आहे, सामान्य माणूसच राहू द्या.
घेतली.
आणि दुसरी एक त्याची पण देते.
कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा.
Use that paper.
श्री Swami Samarth, Shri Gurudev Datta.
Use that paper.
झाले का दुपारचे जेवण? झाले का सर्वांचे?
भेटलं.
हा.
डबिंग होऊ शकतो आवाज म्हणत आहे दादा मी, ओनली आवाज. हो का दादा?
हो.
ओके ओके, धन्यवाद दादा.
ओके, धन्यवाद.
सेम तब्बू सारखा आहे. Okay okay.
हा. पावडर लाव थोडीसा.
अब्दुल जी कोलम, तो बेटी आपका
वो दादा माणूस.
बस कर.
सैमसंग,
काय कळलं नाही?
तू बेटी आपका सैमसंग. हो हो, सैमसंग है.
हो, दोन मुली आहे.
तू बेटी आपका सैमसंग. हो हो, धन्यवाद दादा.
हो. कुठं आहात दादा तुम्ही? अब्दुल दादा, नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आलेले काय आधी? नाही, नवीन आहे का? अब्दुल दादा, कुठं आहात तुम्ही?
See, I will keep this.
नवीन असाल तर नक्की चॅनलवर जाऊन बघा, व्हिडिओ चेक करा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
ना.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सर्वांना बाय, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा.
हे काय आहे?
Ashwini Somoshi या चॅनलला नक्की जाऊन बघा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये.
आता काय केलंय माहितीये का?
चला तर मग बाय.
एक आयडिया केलं सर. काय ते सांग.
काय सांगायचं?
माझ्या डॉल आंघोळ घालून. कपडे घालून.